नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मारहाणीचं एक प्रकरण आहे. या मारहाणीमध्ये संबंधित जे गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, त्याच्या विरोधात जी FIR झालेला आहे, त्या संबंधित गुन्हेगाराला, आरोपींना अजून तामलवाडी पोलीस स्टेशननं ताब्यात घेतले नाही, अशा पद्धतीची तक्रार समोरच्या लोके का?
संतोष लोके.
संतोष लोके. आणि तुमचं नाव काय?
रामचंद्र लोके.
रामचंद्र लोके या दोघांची तक्रार आहे. काय म्हणणं आहे त्यांना विचारूया. काय झालं रामचंद्रजी?
आता मी मी 3 दिवस झालं दवाखान्यात आहे ॲडमिट.
मोठ्यानं सांगा, मोठ्यानं सांगा. हां.
तक्रार देऊन 4 दिवस झाले तरी कारवाई झालेली नाही.
बर.
हा, कारण काय आहे? पोलीस प्रशासन काय करायला इतक्या दिवस?
बर.
हा.
मग तुमचं काय म्हणणं आहे? तक्रार तुम्ही किती तारखेला दिलेली आहे?
8 तारखेला.
8 तारखेला तक्रार दिलेली आहे. मग अद्याप त्यांना अटक झालेली नाही?
काहीच झालेलं नाही.
तुम्हाला माहीत आहे का अटक झाली का नाही झाली?
माहीत आहे ना ते.
कशावरून?
सर, पण अटक झाले ना, गावातच येते ना आरोपी.
गावातले आरोपी आहेत?
गावातच येते आरोपी.
बर, मग काय म्हणणं आहे आता समोरच्या
अटक करायला पाहिजे ना त्यांना.
पोलीसवाल्यांचं काय मत आहे?
त्यांचं काय आता काय त्यांचं काय झालं मॅनेज काय माहिती आहे आपण.
मॅनेज.
मग आता तिकडे काय आता आम्हाला तर काय माहिती आहे, अटक झाली नाही मग 4 दिवस झालं काय करते पोलीस स्टेशन मला सांगा की.
4 दिवस झाले तरी अटक झालेली नाही.
आणि माझा मुलगा 4 दिवस इथं ॲडमिट आहे.
हां.
साधा पोलीस डिपार्टमेंट साधं बघायला आलं नाही इथं आणि म्हणते तिथनं काय लागलं नाही म्हणते तिथनं. परत येऊन बघावं डोळ्यानं, जिथं माझं नुकसान झालं स्पॉटवर त्यांनी स्वतः जाऊन PSI साहेबांनी तिथं बघावं आणि मग परत नंतर आम्हाला न्याय द्यावा.
आणि लेकराला काय मार लागला म्हणते ते?
खर्चटलं म्हणते त्यांनी.
खर्चटलं.
हां, परत येऊन त्यांनी डोळ्यानं पाहावं इथं, बघावं आधी आणि मग पुन्हा निर्णय योग्य ते.
हां. हां. आता तुमच्या लेकराची CT scan झाला आहे असं सांगितलं तुम्ही.
हां. हां.
त्याचा रिपोर्ट तुमच्या हातात पडलाय का?
रिपोर्ट आहे तर ते डॉक्टरच्या पैसे असेल ना तिथं.
बरं, डॉक्टरचं काय मत आहे?
का अजून भेट झाली नाही डॉक्टरची.
मग आता संबंधित जी उपचार करणारे डॉक्टर आहेत, त्यांनी काय सांगितलं?
चालू उपचार चालू आहे सध्या, म्हणजे सलाईन इंजेक्शन चालू आहे.
4 दिवस झाले?
हां, 4 दिवस झाले.
काय बाळा, तुला काय त्रास आहे?
काय नाही, डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय. डोक्याला किती मार लागलाय?
इथं 2-3 ठिकाणी गाठे आलेले आहेत.
बर बर काय टाके वगैरे घेतलेत का?
नाही.
बर.
मुक्का मार दगडा आणि डोळ्याला एक इथं लागलेला आहे.
बरं, असं कळालं की तुम्हालाच मारहाण झाली आणि तुमच्यावर सुद्धा तक्रार नोंद केली.
नाही, करू दे तक्रार.
केली का तो नोंद?
केली.
केली का?
केली त्यांनी.
मग त्यांचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत आहे, आमच्यावर आमच्या शेतात पाणी सोडून आमचंच बांध उचलून आमच्यावरच आणणे आणि आमच्याच पोरात दगड आणणं, ते का चौघांनी मारणं, हे कसला गुन्हा दांडका मला? मग आधी परदेशाने जाऊन बघायचं पोटवर आणि मग चुकी कोणाच्या बघायचं, त्यालाच न्याय द्यायचा. हां.
बरोबर आहे.
हां.
म्हणजे तुमच्यावर जर अन्याय झाला असेल खरा, तर तुमच्या चौकशीमध्ये जर तुमच्यावर अन्याय झाला असेल तर संबंधित माणसाला ताब्यात घेणं, त्यांना सबब देणं पोलीसवाल्याचं काम अशा पद्धतीनं झालं नाही.
झाला हां, हां. काम आहे ते. हां, झालं नाही.
मग तुम्हाला काय धमक्या वगैरे का विरोधकाकडून?
कोण कोण धमकी बिमकी काय नाही, तसले काय नाही.
धमकी वगैरे काय नाही?
धमकी.
काय म्हणणं आहे संबंधित माणसाचं?
तेच ते काय झाले नेमकं काय कळलं.
बरं, पाणी कशामुळे सोडलं होतं तुमच्या?
पाणी काय झालं, मी मागं 2-3 वर्षाखाली आमच्या ज्यावेळेस त्यानं माती उचलत बिगर न उचलता संध्याकाळी त्याने कटा उचलला, सामायिक कटा सर बांधा म्हणून. मग त्यानं मी गावी गेल्यानंतर त्यानं उचलला. उचलला, परत मी गावाला आलो आडवीला. आडवील्यानंतर त्या जी मिशनवाले होती ती त्यांना मी ते म्हणजे काय असेल ते आपण बुजून देतो, कशाला भांडणं तक्रार केस करू नको. मग गावातली पुढारी होती, पुढारी नेऊन आम्ही मिटवलं होतं.
तंटामुक्ती.
हां, तंटामुक्त ते पुढारी होते सगळे.
मिटवलं होतं.
हां, मिटवलं होतं. बुजून देतो मला त्यानं, बुजून दिलं नाही. पण एक दुसरं वर्ष गेलं, बुजून देतो मला, बुजवलं नाही. तिसरं वर्ष, चौथं वर्ष चालू आता सध्याला.
म्हणजे गावातले बी माणसं तुम्हाला न्याय दिला
नाही दिलं नाही. मग आता सध्या गावातला एक बी पुढारी माझ्याकडून म्हणजे त्याच्याकडून बी नाही आणि माझ्याकडून पण नाही. सरळ आमचं लावून निवांत बसली तापत.
तुमची भावकीचा प्रश्न आहे काही?
नाही ना, बाकी नाही, नाही बाकी आपलं नाही. आमचे लोक यांना ती मामाने येते.
बर बर काय काय कुणी कुणी मारलं तुमच्या पोराला?
हां, बाकी कशी होणार? लव मामाने आहे, ओम मामाने, स्वाम मामाने.
पोलीसवाले अजून चौकशी
अजून चौकशी आली नाही ती.
तुमचं नाव काय?
संतोष नवनाथ लोके.
बर, रामचंद्र का?
हा, रामचंद्र.
थोडं बोलतो. आणि जे आमच्या तालुक्याचे जे आमदार आहेत राणादादा, त्यांनी लक्ष द्यावं, माझी एक विनंती आहे त्यांना.
राणादाचे कार्यकर्ते आहेत का ते?
हां, कुठल्याही कार्यकर्ता, मी त्याचा विषय नाही, कार्यकर्त्याचा विषय नाही बोलतो मी. एक शेतकरी आहे सामान्य मी.
बर बर शेतकरी राणादादाला काय म्हणा?
शेतकऱ्याविषयी सामान्य विषय बोलतो मी. ना, पोलीस स्टेशनवर वानेवाडी.
तुमचं गाव कोणतं आहे? तुमचं गाव कोणतं? वाणेवाडी.
हां, लास्ट बाउंड्री आहे गाव आमचं तालुका.
बर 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 पोलीस स्टेशननं लक्ष दिलं नाही तर आमदार राणा सिंह पाटलाने लक्ष दिलं.
तुळजापूर तालुक्याची. दादांना त्याच्यावर लक्ष द्यावं, पोलीस प्रशासनावर लक्ष हे करावं.
तर हे असं म्हणणं आहे यांचं की संबंधित गुन्हेगाराला तपासणी करून, चौकशी करून ताब्यात घ्यावं. ज्याची चूक आहे त्या माणसांना सरकारने ताब्यात घ्यावं, पोलीस स्टेशननं ताब्यात घ्यावं आणि ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला न्याय द्यावा, असंच म्हणणं आहे. 4 दिवस झालं हा माणूस संबंधित उपचार घेत आहेत आणि उपचार घेत असणाऱ्या पेशंटला अजून तरी न्याय नाही. तो न्याय सरकारनं द्यावा, पोलीस डिपार्टमेंटनं द्यावा, असेच त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कशा पद्धतीनं संबंधित रुग्णाला न्याय मिळेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.